चंद्रपुरात टिळक मैदान येथील 10 गाळे ओटे सील, 9,78,000 रुपयांची थकबाकी असणाऱ्या झोन क्रमांक 2 टिळक मैदान येथील 10 ओटे गाळ्यांना मनपा कर वसुली पथकाने टाळे ठोकले आहे. मनपा कर विभागाद्वारे वारंवार सूचना देऊन सुद्धा नोटीस दिल्यानंतरही सदर मालमत्ता धारकांनी कराचा भरणा न केल्याने सदर कारवाई करण्यात आली आहे. टिळक मैदान येथे गाळे असणाऱ्या विठाबाई निंबाळकर, देवीदास राहुलकर, मंगला राऊत, इंदिराबाई बनकर, किशोर येरणे, सईबाई निंबाळकर, अंजनाबाई खरतड, दिनेश पायधण, विजय आमटे तर चंद्रभागा मंगरुळकर यांच्यावर थकबाकी आहे. यापूर्वी 3दा थकबाकीची नोटीस या सर्वांना बजावण्यात आली होती. मात्र कर चुकवेगिरी करत असल्याने मनपा कर विभागाने गाळे सील केले आहेत. चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून कर वसुलीसाठी झोननिहाय विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. यासाठी मनपा अधिकारी, कर्मचारी यांची पथके सुट्टीच्या दिवशीही कार्यरत आहेत. थकीचा कराचा भरणा न करणाऱ्या मालमत्ता धारकांच्या मालमत्तेला सील लावण्याची कारवाई मोठ्या प्रमाणात सुरू आहे.